आत्मसाक्षात्कार नक्की आपण का करून घ्यायला पाहिजे? खरं तर आता आपण थोडासा विचार करूयात की आपण बऱ्याच वेळा आपण ऐकत असतो की सुख हे पैशावरती अवलंबून असतं, मालमत्तेवरती अवलंबून असतं. तर मग असं होईल का की मालमत्ता वाढल्यानंतर ते वाढेल, कमी झाल्यानंतर कमी होईल आणि ती संपली मालमत्ता तर शून्य सुख होईल? परंतु तर्कसंगत आणि अनुभवांना हे पटतं का? तर नाही. ज्यावेळी तो गरीब व्यक्ती आणि मालमत्ता असणारा व्यक्ती गाढ झोपल्यानंतर झोपेतून उठल्यानंतर दोन्हीही जण असं म्हणत असतात की मी खूप सुखावह झोपलो होतो. याचा अर्थच काय की सुख हे बाह्य गोष्टीवरती अवलंबून नाहीये, ते अंतर्मनावरच अवलंबून आहे. आणि म्हणूनच तर सुखी आणि आनंदाचं कोठार जर का उघडं करायचं असेल तर आत्मसाक्षात्कार हा करून घेतलाच पाहिजे. ते ज्ञान, तो आनंद शरीर, मन आणि बुद्धी याच्या पलीकडे आहे. जय गुरुदेव.